पुळकोटी जे आपणाला भविष्यातलं नियोजन करायचं आहे त्याविषयी आपणाला समन्वयकांनी मार्गदर्शन केलेलं आहे. ही शेवटची संधी आहे, निकरानं लढायची आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी जाण्याची तयारी करायची आहे, ही सगळ्यात महत्त्वाचं. ह्यो जाईल त्यो जाईल, ही पोरं जाणार आहेत, ही पंधरा पोरं जाणार आहेत असं म्हणून जमायचं नाही. भरपूर मोठ्या संख्येनं आपल्या सातारा जिल्ह्यातनं लोक जाणार आहेत. त्या दृष्टीनं आपला सुद्धा गावचा त्यात महत्त्वाचा खारीचा वाटा असला पाहिजे. इथं जे पुळकोटीत आपल्याला येऊन चालना मार्गदर्शन केलं त्याबद्दल समन्वयकांचं पुळकोटी ग्रामस्थाच्या वतीनं मी आभार मानतो. दोन शब्द पूर्ण.